भगवान विष्णू कोणाचा वध करण्यासाठी कल्की रूपामध्ये कलियुगात अवतार घेणार? भगवान विष्णू कल्की अवतार का घेणार आहेत आणि कलियुगामध्ये कोणाचा वध करणार आहेत? जर तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल की भगवान विष्णूंनी कल्की अवतार घेतला आहे की नाही आणि या कलियुगामध्ये भगवान विष्णू कोणाचा वध करणार आहेत, ही सगळी माहिती समजून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया की भगवान या कलियुगामध्ये का येणार आहेत, कल्की अवतार कलिपुरुषाचा अंत कसा करणार आहेत. हे ऐकण्यापूर्वी आपण थोडं कलिपुरुषासंदर्भात समजून घेऊ. कलिपुरुषाच्या जन्माबद्दलचे रहस्य समजून घेण्यासाठी सतयुगामध्ये जावे लागेल. सतयुगामध्ये समुद्रमंथनाची कहाणी तुम्ही सगळ्यांनीच ऐकली असेल. समुद्रमंथनासाठी मंडराचल पर्वताला गरुडदेवांनी त्यांच्या चोचीमध्ये उचलून क्षीरसागरामध्ये ठेवलं होतं आणि सर्पराज बसूला पर्वताभोवती दोऱ्याप्रमाणे गुंडाळले होते. समुद्रमंथन विष्णुपुराण. राक्षसगण वसुकीनाथा मुखी आणि देवता शेपटीच्या तिथे उभे होते, पण मंथन होऊ शकत नव्हते, कारण मंदिराचल पर्वताचा आधार फिरत नव्हता. तेव्हा भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेऊन मंडराचल पर्वताला आपल्या पाठीवर ठेवले. त्याप्रमाणे समुद्रमंथनाची सुरुवात झाली. त्यामध्ये खूप मौल्यवान दागिने आणि हलाहल नावाचे जहाल विष निघाले. भगवान विष्णूंना या विषाबद्दल पहिल्यापासूनच माहीत होते. त्यांनी सर्व देवतांना याबद्दल अधिक यामुळे नाही सांगितले, कारण त्यांना माहीत होते की जर देवतांना या विषाबद्दल सांगितलं तर ते या विषामुळे मंथन करणार नाही. त्यामुळे त्यांना फक्त अमृताविषयी सांगितले होते. पण आता विष बाहेर आले होते आणि त्या विषाच्या प्रभावामुळे सगळे बेशुद्ध व्हायला लागले. पण ठरवल्यानुसार ते अर्धदेवांना आणि अर्ध राक्षसांना प्यायचे होते.
पण दोघांमध्ये सुद्धा हे हलाहल विष पिण्याची शक्ती नव्हती. त्यानंतर भगवान शंकरांनी भगवान विष्णूंच्या सांगण्यानुसार भगवान शंकरांनी विष प्राशन केले. कलिपुरुषाचा जन्म कसा झाला? परंतु या विषामुळे भगवान शंकर जळू लागले. तेव्हा शक्तिरूपी माता पार्वतीने त्या विषाला आपल्या हातांनी महादेवांच्या गळ्यामध्ये थांबवले. या विषाच्या प्रभावामुळे महादेवांचा कंठ निळा पडला. तेव्हापासून महादेवांचे नाव नीळकंठ पडले. त्यावेळी विषाचे काही थेंब राक्षस कलीच्या तोंडामध्ये पडले. त्यामुळे कलीचे शरीर संपले आणि जेव्हा नंतर मंथन झाले तेव्हा त्यातून कामधेनू गाय निघाली. तिला राजा बलीने ग्रहण केले. ऐरावत हत्तीला देवतांचा राजा इंद्राने ग्रहण केले. कौस्तुभमणी आणि शंख भगवान विष्णूंनी धारण केले आणि संजीवनी बुटीला या पृथ्वीवर सुरक्षित ठिकाणी ठेवले. ही तीच संजीवनी बुटी होती जी रामायण काळामध्ये लक्ष्मणाला दिली गेली होती. त्यानंतर धनसंपदा घेऊन लक्ष्मी माता निघाली. लक्ष्मी मातेने भगवान विष्णूला ग्रहण केले. चंद्र निघाल्यानंतर महादेवांनी ग्रहण केला. कलिपुरुष अमर कसा झाला? मंथनामध्ये शेवटी भगवान धन्वंतरी हातामध्ये अमृत कलश घेऊन बाहेर निघाले. या अमृत कलशाचे देवता आणि राक्षस ओढाओढी करू लागले आणि या ओढाओढीमध्ये अमृत कलश, त्यातील अमृताचे थेंब समुद्रामध्ये आणि काही नाशिक, उज्जैन आणि प्रयागराजमध्ये पडले. आणि असं म्हटलं जातं की प्रत्येक 12 वर्षानंतर ते अमृत प्रकट होते आणि त्यावेळी स्नान केल्यामुळे सर्व दोष दूर होतात. आणि याच अमृताचे काही थेंब कलिपुरुषाच्या तोंडामध्ये पडले. त्यामुळे कलिपुरुष परत जिवंत झाला, पण तो त्याच्या भौतिक रूपामध्ये परत येऊ शकला नाही. तो विना शरीराचे जिवंत झाला आणि त्या अमृताच्या थेंबामुळे अमर झाला. कल्की पुराणानुसार कलियुगाच्या अंतामध्ये कलिपुरुष त्याच्या भौतिक रूपामध्ये परत येईल.
कलिपुरुष अजून त्याच्या भौतिक रूपामध्ये आला नाही, परंतु त्याने त्याच्या शक्तीने सगळ्या माणसांना वशमध्ये केलं आहे. त्याने त्याची शक्ती कामवासना, क्रोध, मोह यांचं जाळं माणसावर पसरवलं आहे. आणि जसे जसे कलियुग पुढे सरकत राहील, कलिपुरुषाचं जाळं पसरत जाईल आणि तो त्याचं शरीर प्राप्त करत जाईल. त्यामुळे माणूस पूर्णपणे कलीच्या आहारी जाईल आणि सगळीकडे फक्त पापच पसरत जाईल. आणि कलिपुरुषाला संपवण्यासाठीच भगवान विष्णू कल्की अवतारामध्ये जन्म घेणार आहेत. चला तर मग समजून घेऊयात भगवान विष्णूंना कल्की अवतारामध्ये कसे पाहू किंवा ओळखले जाऊ शकते. सनातन धर्मामध्ये पंचदेवांबरोबर त्रिदेवांचे देखील वर्णन आहे. त्रिदेवांमध्ये ब्रह्मा, विष्णू, शिव आहेत, ज्यांचे काम एकमेकांमध्ये वाटले गेल्याचे सुद्धा लिहिले आहे. त्यामुळे ब्रह्मदेव जिथे सृष्टीचे निर्माण करतात, भगवान विष्णूंना जगाचा पालन करता म्हणतात आणि भगवान शिव संहाराचे देवता मानले जातात. हिंदू धर्मग्रंथानुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढले तेव्हा भगवान विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर पापांचा विनाश करण्यासाठी प्रकट होतात. शास्त्रामध्ये भगवान विष्णूंचा 10 अवतारांचे उल्लेख मिळतात. यापैकी 9 अवतार भगवान विष्णूंनी आत्तापर्यंत घेतले आहेत. पण कलियुगामध्ये भगवान विष्णूंचा शेवटचा अवतार घेणे अजून बाकी आहे. भगवान विष्णू कल्की अवतारात केव्हा आणि कसे दिसणार? असे मानले जाते की जेव्हा कलियुग शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचेल तेव्हा भगवान विष्णू कल्की अवतार घेऊन कलियुगाचा अंत करणार. शास्त्रामध्ये म्हटले आहे की जसे घोर कलियुग येत राहील तसतसे धर्म, सत्य, पवित्रता, क्षमा, आयुष्य कमी होत राहील. असे सुद्धा म्हटले आहे की कलियुगामध्ये ज्याच्याजवळ पैसा असेल त्यालाच लोक इज्जतदार, सदाचारी मानतील आणि जो जितका कटकारस्थान करेल तो लोकांच्या नजरेमध्ये कुशल व्यवहार करणारा मानला जाईल.
असं मानलं जातं की ज्या प्रकारे आजच्या काळात घटना घडतात, एक वेळ अशी येईल की अशा घटना त्याच्या चरमसीमेपर्यंत पोहोचतील. कलियुगाचा अंत केव्हा आणि कसा होणार? गरिबांपासून श्रीमंत माणसापर्यंत लोकांमध्ये जळाजळी चालू होईल. लोक एकमेकांचे रक्त वाहण्यासाठी तयार असतील. धर्म न मानणाऱ्या लोकांचा बोलबाला असेल. ज्याप्रमाणे प्रजा सांभाळण्यासाठी एक राजा असतो, पण येणाऱ्या घोर कलियुगामध्ये कोणत्याही शहराचा राजा कोणीही असणार नाही. तिथे फक्त अधर्मी लोकांचे राज्य असेल. मान्यतेनुसार एक वेळ अशी सुद्धा येईल की चारी दिशांनी दुष्काळ पडेल. लोक जेवण सोडून प्राण्यांप्रमाणे पानं खाऊन आपलं आयुष्य जगतील. या युगामध्ये लोकांमध्ये फक्त असंतोष दिसून येईल आणि जसजसा घरामध्ये पूजापाठ करण्याचा अंत होईल, लोक पाखंडी होतील, तेव्हा भगवान विष्णू कल्की अवतारामध्ये येतील आणि कलियुगाचा अंत होईल आणि त्यानंतर धर्माची स्थापना करतील. कल्की अवतार आजसुद्धा लोकांसाठी एक रहस्य आहे. अशामध्ये प्रत्येकाला हे जाणून घ्यायचे आहे की भगवान विष्णू यांचा कल्की अवतार केव्हा घेणार आणि कुठे घेणार आणि त्यांचे रूप कसं असेल. भागवत पुराणामध्ये लिहिलं आहे की भगवान श्री विष्णू कल्की अवतार कलियुगाच्या शेवटी आणि सतयुगाच्या संधी काळामध्ये होईल. शास्त्रानुसार प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचा अवतार त्यांच्या त्यांच्या युगाच्या अंतामध्ये झाला होता. त्यामुळे जेव्हा कलियुगाचा अंत जवळ येईल त्यावेळी भगवान कल्की जन्म घेतील. त्याप्रमाणेच अग्निपुराणाच्या 16व्या अध्यायामध्ये कल्की अवताराचे वर्णन तीर कमान धारण केलेल्या एका घोडेस्वाराच्या रूपामध्ये केले आहे. कल्की पुराणानुसार ते एका हातामध्ये चमचमती तलवार घेऊन सफेद घोड्यावर युद्ध आणि विजयासाठी येत आहे.
पौराणिक मान्यतेनुसार कलियुग 4,32,000 वर्षांचे आहे. त्याचे प्रथम चरण चालू आहे. कलियुगाची सुरुवात 3102 इसवी सन पूर्व झाली होती, जेव्हा 5 ग्रह मंगळ, बुध, शुक्र, गुरु आणि शनी मेष राशी 0 डिग्रीवर गेले होते. आता 2,68,081 वर्ष बाकी आहे. आत्तापासूनच कल्कीची पूजा आणि आरती आणि प्रार्थना चालू आहे. कल्की अवतार केव्हा होईल? शास्त्रानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील 6 तारखेला भगवान विष्णूंचा कल्की अवतार होईल. हेच कारण आहे की 6 तारखेला कल्की जयंती उत्सवाच्या रूपामध्ये साजरी केली जाते. हा व्हिडिओ पाहून मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.